प्रेक्षक नमस्कार, मी सुरेश वाणी. आपण पाहत आहात VIGHNAHAR TIMES. विघ्नहर टाइम्समध्ये मनपूर्वक स्वागत. जुन्नर नगर परिषदेच्या निवडणुकीची धामधूम सुरू आहे. प्रचाराची रंगत आपण पाहतोय, जोरात सामना आहे. प्रभाग क्रमांक 8मध्ये चुरशीची लढत आहे. इथे दीपेश परदेशी जुन्नर नगर पंचायतीचे सॉरी नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहे. त्यांचं काम तुम्ही सगळ्यांनी पाहिलेलं आहे. एक हरहुन्नरी तरुण आहे, लोकांना जो शब्द देतो तो पाळतो असा हा युवक आहे. आता पुन्हा ते भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 8 मधून नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत. त्यांचं काम बोलतं, त्यांचं कुटुंब चांगलं आहे, त्यांच्या मातोश्री यांचंही सामाजिक कार्य सगळ्यांना माहिती आहे. या कुटुंबाला सामाजिक वसा वारसा लाभलेला आहे. जे बोलल ते खरं बोलेल, जे करील ते खरं करील, असं या कुटुंबाचं आतापर्यंतचं काम राहिलेलं आहे. अतिशय गरिबीमधून हे कुटुंब पुढे आलेलं आहे. आजही त्यांना जनतेबद्दल तळमळ आहे. जुन्नर नगरपालिकेच्या माध्यमातून गेल्या मागच्या 5 वर्षाच्या सत्तेच्या काळामध्ये जनतेचे अनेक प्रश्न मार्गी लावलेले आहेत. मध्यंतरी 2 शिवसेना विभक्त झाल्या. शिवसेना विभक्त झाल्यानंतर मात्र हे एकनाथ शिंदे यांच्या पक्षामध्ये गेले. त्यांच्या शिंदेच्या पक्षामधून त्यांना उमेदवारी मिळाली नाही. आता ते भारतीय जनता पक्षामधून निवडणुकीला सामोरे जात आहेत. माणसाचं काम बोलतं. आपण जाणून घेऊया या सगळ्या घडामोडी. थोडंसं 2 मिनिटांमध्ये अगोदर काय घडलं आणि पुढचं व्हिजन काय असणार आहे. दीपेश भाऊ, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
आता जिल्हा परिषदेची निवडणूक आहे, रणधुमाळी सुरू आहे. तुम्ही मूळ शिवसेनेमधून एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये गेलात आणि एकनाथ शिंदेची शिवसेना सोडली. असं काय घडलं, ती शिवसेना सोडावी लागली?
या ठिकाणी शिवसेनेमधून भाजपकडे गेलो म्हणून फक्त आणि फक्त विषय एवढाच आहे की जरी त्याचा एक गाभा बदलला, व्यक्ती बदलले, तरी मूळ जे हिंदुत्वाची जी विचारधारा आहे ती त्या विचारधारेशी मी तडजोड केली नाही. लहान भाऊ मोठा भाऊ अशा पद्धतीने मी या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा प्रभाग क्रमांक 8 ब चा सर्वसाधारण पुरुष
शिवसेना का सोडली?
यासाठी सोडली की सन्माननीय आमदार शरददादा सोनवणे यांच्या समवेत काम करत असताना आत्ता जुन्नर नगरपालिकेची जी निवडणूक सुरू आहे ती निवडणूक जरी आत्ता म्हणजे तिचा जोर आत्ता वाटत असणार तरी त्याच्या संदर्भामध्ये मागील 6 महिन्यापासून ज्या काय बैठका, ज्या काय वस्तुस्थिती, जे काय त्याच्यामध्ये आपल्याला पक्षीय धोरणानुसार पुढं जायचं आहे, या सगळ्यांमध्ये जे काय वैचारिक भूमिका असते किंवा सर्वसाधारण कार्यकर्त्याला जे सामावून घ्यायचं असतं, त्याचे काय जे प्रश्न मार्गी लावायचे असतात, जी कामं मार्गी लावायची असतात, त्या संदर्भामध्ये मला पाहिजे तेवढं सहकार्य मिळालं नाही.
आता ठीक आहे, जे झालं ते गंगेला मिळालं. आता तुम्ही भारतीय जनता पक्षाचे प्रभाग क्रमांकचे 8चे उमेदवार आहेत. तुम्ही मागे 5 वर्षाच्या काळामध्ये उपनगराध्यक्ष होता, काही वर्ष नगरसेवक होतात. जुन्नर शहरातील या विभागातील कुठले प्रश्न मार्गी लावले?
मी प्रभाग क्रमांक 7 बचा मागच्या वेळेस नगरसेवक होतो. तदनंतर मी शिवसेना गटनेता आणि संपूर्ण शहराची जबाबदारी म्हणून उपाध्यक्ष झाल्यानंतर मी ती पण सांभाळली मतदार राजाच्या आशीर्वादाने. मागील 30 वर्षापूर्वी जो कल्याणपेठचा आणि बोडखेनगरचा विकास झालेला नव्हता, तो मी या ठिकाणी विनम्रतापूर्वक सांगतो की मी मागील 30 वर्षापूर्वी जो विकास झाला नाही तो विकास या ठिकाणी केला. कोट्यवधी रुपयांची कामं बोडखेनगर कल्याणपेठेमध्ये आणली. खरं सांगायचं म्हणजे जे 2 प्रमुख लेनचे सिमेंट रस्ते आणि त्याची जी स्ट्रीट लाईट दिसती, बोडखेनगरची जे अंतर्गत काही कॉलनीज आहेत, मग ज्याच्यामध्ये डॉक्टर पवार यांच्या घरासमोरील गुरुनाथ शेठच्या घराजवळ घराकडे जाणारी एक कॉलनी आहे, त्यानंतर भालवणकर सरांच्या घराकडे, त्याच्यानंतर डुमरे सरांच्या घराकडे, त्याच्यानंतर इकडे ढोबळे साहेबांच्या बिल्डिंगकडे, त्याच्यानंतर राजू सापळेंच्या जाणार अंतर्गत मुख्य रस्ते नाही म्हणत मी, त्या ठिकाणी मी संपूर्ण स्ट्रीट लाईट जी यापूर्वी अस्तित्वात नव्हती ती स्ट्रीट लाईट मी बसवल्यामुळं आणि ती बसवल्यामुळं रात्री बेरात्री जे काय इतर जे काय आपण ज्याला म्हणतो की हा डोंग म्हणजे आपलं असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या असलेल्या किल्ल्याखाली असल्यामुळं थोडंसं जे काय इतर काय भीतीदायक विषय असतात त्याच्यापासून या ठिकाणी जनतेचं निश्चितपणे संरक्षण झालं आहे. त्याच्यानंतर इथं जवळपास बोडखेनगरची पूर्वची जी कॉलनी आहे, याच्यातली पूर्वी जी मी नावं घेतली त्याच्यामध्ये आपण जवळपास 5 फूट खाली गटर घेऊन त्यांचं पाणी ते ड्रेनेज शोषखड्ड्यामध्ये पाणी टाकत होते ते लोक सगळी बोडखेनगर पूर्वचे लोक.
सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे असा होता की करपे वकिलांचं जे ऑफिस आहे तर तिथं जे ड्रेनेज यायचं ते बस स्थानकाच्या आवारात जायचं, तेव्हा तुमचे ते काय ते नगराध्यक्ष तत्कालीन श्याम पांडे, तुम्ही दोघे इथं आला होता, आपण त्याची बातमी केली होती. तो प्रश्न सुटलाय का जैसे ते आहे?
आत्ता तो प्रश्न जवळपास बऱ्यापैकी सुटलेला आहे. काही काही प्रश्न जे काय आहेत, जे खाजगी जागा मालक ज्या ठिकाणी थोडंसं त्याला काय म्हणतो आपण, काय अडचणी निर्माण होतात, तांत्रिक अडचणी खाजगी जागा असल्यामुळं त्या ठिकाणचे थोडेफार प्रश्न प्रलंबित असतीलही, परंतु जे शासकीय नगरपालिकेच्या हक्काच्या जागा आहेत त्या ठिकाणचे विकासाचे प्रश्न 100% सुटलेले आहेत. कल्याणपेठ नाल्याचा प्रश्न असेल, जुन्नर शहराच्या फिश मार्केटचा प्रश्न असेल, त्यानंतर तुम्हाला सांगतो की बोडखेनगरच्या जे काय दोन्ही कॉन्क्रीट लेन असतील, स्ट्रीट लाईट असतील आणि सगळ्यात मेन म्हणजे कल्याणपेठ आणि बोडखेनगरच्या लोकांना शंकरपेठमध्ये जाण्यासाठी मार्केट कमिटीमधून जायला लागायचं प्रत्येक वेळेला. त्या ठिकाणी जे इतर शेतकरी किंवा जे भाजीपाला घेऊन किंवा कांदे बटाटे घेऊन जे लोक इतर ठिकाणी येत असायचे, आपल्या तालुक्यातून जे गाड्या येतात, तर त्याच्यामुळं ज्येष्ठ नागरिकांना चालायला थोडंसं अडचण होत होती. तर आपण ST स्टँडपासून म्हणजे यांचे जे आपलं हे मार्केट कमिटीच्या जागेमधून डायरेक्ट शंकरपुरा पेठ फिश मार्केटच्या समोर आपण एक चांगला चांगला डांबरी रस्ता काढला आणि त्यांनी आपण जनतेला सुविधा उपलब्ध करून दिली. माझ्या कार्यकाळामध्ये सगळ्यात आनंदाची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे की छत्रपती शिवाजी महाराजांचं जे शहरामध्ये स्मारक झालं, त्या स्मारक करण्यामध्ये माझा खारीचा वाटा आहे, अगदी खारीचा वाटा आहे. परंतु छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य स्मारक त्या ठिकाणी उभं राहिलं. त्यानंतर जुन्नर शहरामध्ये आता जी 25 कोटी रुपयाची जी पाणी योजना सुरू आहे, जी आपण पाणी माणिकडोहपासून जुन्नरपर्यंत आणतोय, ज्याच्यामुळे जनतेला, जुन्नर शहरातील जनतेला पुढील 30 वर्षासाठी पाण्याची अडचण येणार नाही. जी उन्हाळ्यामध्ये पाण्याची अडचण येत होती ती येणार नाही आणि 24 तास पाणी मिळू शकतं आणि चांगल्या दाबाने पाणी मिळू शकतं. अशा प्रकारची आपली ती योजना आहे. 25 कोटी रुपयाची जवळपास ती योजना आहे आणि ती योजना आणण्यामध्ये शासन प्रशासनाच्या दारी नेत्यांना विनंती करणे, शासनामध्ये प्रस्ताव तयार करून पाठवणे, नगरपालिकेचे ठराव करणे, या बाबतीमध्ये माझा सिंहाचा वाटा आहे असं मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू शकतो.
तुम्ही मगाशी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा उल्लेख केला. तुम्ही पुतळा उभारला, तुमचं अभिनंदन, परंतु त्या ठिकाणी हार घालायला जी शिडी करायला पाहिजे होती किंवा तुमची हायड्रोलिक लिफ्ट बनवायला पाहिजे, त्याचं काय झालं?
त्या ठिकाणी ते हायड्रोलिक लिफ्ट आणि ते जे काही विषय आहेत ते अतिशय तांत्रिक बाबीमध्ये अडकलेले आहेत शासनाच्या. त्याच्या संदर्भामध्ये तो राज्य शासनाच्या वरच्या लेवलचा विषय, त्याच्या संदर्भामध्ये नगरपालिकेला जे प्रयत्न 100% असणार आहे त्या बाबतीमध्ये नगर आणि यापूर्वी केलेले आहेत की नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून जे त्याला आवश्यक आहे ठराव करून देणे, त्या बाबतीमध्ये त्याचं सिटी इंजिनियरला काय सूचना देणे, त्या संपूर्णपणे मी दिलेल्या आहेत.
प्रयत्न राहतील का?
आणि ह्याची जाणीव सगळे जे ते शिडी करण्याच्या संदर्भामध्ये जी काय कमिटी आहे त्यांना याच्या बाबतीमध्ये संपूर्ण माझे असलेल्या भूमिकेची माहिती आहे.
तर तिथे एक जुना पुतळा होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, अश्वरूढ पुतळा, तो पुतळा कुठे आहे?
तो पुतळा त्या ठिकाणी जे काय प्रशासनाला योग्य वाटलं आणि शासनाला त्या वेळेस जे योग्य वाटलं त्याच्याप्रमाणे निर्णय घेऊन तो दिलेला आहे. म्हणजे
आता मला एक सांगा, या तुमच्या प्रभागामध्ये कुठले प्रश्न प्रलंबित आहेत आणि ते तुम्ही सोडवणार आहे?
माझ्या या प्रभागामध्ये सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो मुख्य जो रस्ता आहे हॉटेल पूनमपासून ते शाह गॅस गोडाऊनपर्यंत, तो मला स्मार्ट रोड करायचा आहे. स्मार्ट रोड म्हणजे कोणी कोणी फक्त एवढं म्हणेल की हा सिमेंट रोड करा, रस्ता खराब झाला आहे. सिमेंट जो पूर्वेचा भाग आहे, जर तुम्ही तिथं सिमेंट रोड केला आणि तिथं जर 4-5 इंच उंचीचा रस्ता झाला तर पूर्वेचे संपूर्ण बोडके नगरला येणारे जे पश्चिमेकडून पाणी येते संपूर्ण त्या लोकांच्या घरामध्ये घुसणार आहे. शेवटी प्रत्येक नागरिक टॅक्स भरत असतो, त्याचं चांगलं असणं ही पण आपली जबाबदारी आहे. त्यामुळे पूर्वेचे जे लेन आहे त्या त्या ठिकाणी व्यवस्थित पाण्याचा निचरा कसा होईल, तो रस्ता केल्यानंतर त्यांना त्या संपूर्ण येणाऱ्या पावसाच्या पाण्याचा त्रास कसा कमी होईल ती गोष्ट करणं महत्त्वाची आहे. त्याच्यानंतर काय अंतर्गत तांत्रिक अडचणीमुळे बोडखेनगरचे अंतर्गत रस्ते सिमेंट आणि पेविंग ब्लॉकपासून वंचित आहेत.
ते वंचित रस्ते आहेत जे अंतर्गत आहेत ते संपूर्ण रस्ते पेविंग ब्लॉक आणि सिमेंटचे कसे होतील, तिथं त्या ठिकाणी स्ट्रीट लाईटची व्यवस्था जर आपण केलेलीच आहे ते आणि त्याची ड्रेनेज व्यवस्था चांगली कशी होईल ते आपण करू. आणि ते राहिलं दुसरा नंतर विशेष शहर बोडके नगरमध्ये पार्किंगचा प्रश्न, तर जुन्नर शहरामध्ये जो आता बोडके नगरच्या लोकांना जो आता काय पार्किंगचं या ठिकाणी समस्या जाणवते त्याच्यामध्ये P1 P2 म्हणजे त्याच्यात काय फार मोठे इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्याची गरज नाही, परंतु बोडके नगर ठिकाणी ST स्टँडच्या परिसरामध्ये बँक ऑफ इंडिया असेल, जो माझा प्रभाग म्हणून आता म्हणतोय परदेशपुरा असेल, हे जे सॅच्युरेशन झालेलं आहे ट्रॅफिकचं, तर हे सॅच्युरेशन कमी कसं होईल, मग त्याच्यामध्ये आपलं जे जुन्नरचं ST stand आहे तिथं पे अँड पार्कची सुविधा करू आपण. त्याच्यामुळं जे जुन्नर शहर किंवा चौकामध्ये जे ST स्टँडच्या चौकामध्ये बँक ऑफ इंडियाच्या चौकासमोर जो जे ट्रॅफिक जाम होतं, त्याच्यानंतर तिकडं सुद्धा इतर ठिकाणी जे काय गोष्टी होतात त्या आपण बऱ्याच कमी करण्याचा प्रयत्न करू त्याच्या संदर्भामध्ये.
आता तरुण मुलं आहेत ती मोबाईलमुळं बिघडलेली आहेत, त्यांना खेळाची मैदानं राहिलेली नाहीत, त्यांना क्रीडा संकुलनाची गरज आहे, काय प्रयत्न राहतील?
या ठिकाणी क्रीडा संकुलनाचं जे आहे ते आपण म्हणजे आपले यापूर्व कार्यकाळामध्ये माझे जे मार्गदर्शक मागील लोकप्रतिनिधी होते काय, तर त्यांनी यापूर्वी आपण चांगल्या प्रकारचं क्रीडा संकुल इतर प्रभागामध्ये केलेलं आहे. मुलांनी तिथं गेलं तर त्याला हरकत नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माझ्या प्रभागामध्ये जे हे तुम्ही जे म्हटले तसं क्रीडेच्या संदर्भामध्ये तर स्विमिंगसुद्धा एक क्रीडेचाच प्रकार मोडला जातो त्याच्यामध्ये.
स्विमिंग पूल चालू, स्विमिंग
स्विमिंग पूल, हा स्विमिंग पूल चालू कसा करता येईल आणि तो कायमस्वरूपी कसा सुरू ठेवता येईल, त्याची एक तांत्रिक अडचण अशी आहे की स्विमिंग पूल आपण तो जो स्विमिंग पूल आपला बांधला आहे तो म्हणजे स्विमिंग पूलचे जे नॉर्म्स आहेत आंतरराष्ट्रीय दर्जाचे 14 फूट, 8 फूट, 6 फूट, मग त्याची 4 फुटाची खोली, तर याच्या संदर्भामध्ये तिथं पाणी आणून त्याचं लाईट बिल ह्या संदर्भामध्ये आणि आपण जे त्याचं भाडं आकारतो प्रत्येक व्यक्तीला त्याच्यामध्ये ते चालवणाऱ्याला परवडत नाही, याची जाणीव मला त्या ठिकाणी झालेली आहे. आणि असं होत असताना मला फक्त एवढंच तिथं करायचं की आज स्विमिंग टँक कायमस्वरूपी विद्यार्थ्यांसाठी असलेल्या माझ्या बंधू भगिनींसाठी म्हणजे याचा वापर किंवा चांगल्या प्रकारे उपयोग कसा करून घेता येईल, तर आपण याला सोलरनी संपूर्णपणे जर कधी याचं जे या ठिकाणी सोलरची विद्युत जर स्विमिंग टँकसाठी वापरली तर त्याचं जे लाईट बिल येणार आहे ते मोफतमध्ये जो चालवणारे व्यक्ती जे त्याचं इम्प्लिमेंटेशन करणार आहे त्या व्यक्तीला त्याच्या लाईट बिलाचं कोणत्याही प्रकारचं दगदग राहणार नाही. मग त्याचं जे छोटंसं नाममात्र जे काय भाडं नगरपालिकेला द्यायचं आहे तो स्वखुशीने देऊन ते सगळं त्याचं व्यवस्थित टापटीप ते स्विमिंग टँकला ठेवून तो ते रन करू शकतो, असं एक त्याचा विषय झाला आहे. त्याच्यानंतरचं जे तिथं स्विमिंग टँकच्या वरती आपण जी जिम बांधलेली आहे त्या जिममध्ये चांगले साहित्य आहेत, परंतु अजूनही अत्याधुनिक साहित्य आणून त्या जिमचं आपण चांगल्या प्रकारे परत त्याला अत्याधुनिक करून शहरातल्या आपण तरुणांसाठी म्हणजे त्यांच्या असलेल्या शरीर सौष्ठासाठी त्याचा उपयोग करू शकतो. परत जर त्या ठिकाणी जागा असेल तर आपण त्या ठिकाणी कुस्तीचा एक चांगल्या प्रकारचा आखाडा बनवण्याचं शहरामध्ये परत एक नवचैतन्य आणण्याचे निर्माण दृष्टिकोनातून त्या ठिकाणी जर जिथे कुठे माझ्या प्रभागामध्ये जागा असेल त्या ठिकाणी परत आपण चांगल्या प्रकारे कुस्तीचा आखाडा आपण करू.
तुमच्या प्रभागातील मतदारांनी दीपेश परदेशींना पुन्हा का निवडून द्यावं?
मला यासाठी निवडून द्यावं की आज जे शासन प्रशासनाची मला जे नगरपालिकेची माहिती झालेली आहे, मी फक्त माझं नाव लावण्याचं किंवा माझं नाव मोठं करण्याच्या दृष्टिकोनातून आणि माझ्याकडं पैसे आहेत आणि पद नाही आहे, माझ्याकडं पैसे आहेत आणि मला पद नाही आहे, मला कुठं मान सन्मान घ्यायचा आहे त्या पदाच्या माध्यमातून, म्हणून जर कधी मला अशा ज्यांना ज्यांना फक्त नाव लावण्यासाठी आणि मान सन्मान घेण्यासाठी आणि लग्नामध्ये जाऊन हार तुरे आणि नाव घेतलं पाहिजे स्टेजवर, ह्याच्यासाठी ज्यांना ज्यांना नगरसेवक व्हायचे त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा आहेत. परंतु रात्री 4 वाजता उठून नळाला पाणी आलं नाही, ह्याच्या माझ्याकडे रेकॉर्डिंग आहेत. 4 वाजता उठून लोकांचे फोन उचलून त्यांच्या समस्या सोडवायच्या, कचरा गाडी आली नाही, कुठं कुत्रं मेलं असेल, हे कुत्रं मेलेल्याचं फोनसुद्धा दीपेश परदेशी करतो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काय कट्टरपंथीय ह्या नगरपालिकेमध्ये असतात. अगदी ओपन सांगतो मी की काही कट्टरपंथी या नगरपालिकेत जातात, अनेक प्रश्न या ठिकाणी त्याच्यावर निर्माण होतात, मग त्याच्यामध्ये विविध प्रश्न जातीय समीकरणावर निर्माण होतात. हे तर गळचेपी भूमिका आणि बोटचेपी भूमिका घेतलेली माणसं जर त्या ठिकाणी असतील तर ते भक्कमपणे हिंदुत्वाची बाजू मांडणार नाही तिथं.
गोरगरीब जनतेला नगरपालिकेमध्ये न्याय मिळत नाही अशी पण तक्रार असते. अनेकदा कचऱ्याची गाडीवर वेळ होत नाही. तुमचे प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी मुजोर असतात, त्यांना वटणी आणणार?
100% वटणीवर आणणार आणि यापूर्वी आणलेलं आहे. तुम्ही सर्वसामान्य असलेल्या शहरातील मी तुम्हाला भरपूर अशी नावं सांगू शकतो, परंतु या ठिकाणी ते नावं सांगणं आणि त्या गोष्टी वेळ घेणं योग्य होणार नाही. परंतु निश्चितपणे एवढं सांगतो की तुम्ही जाऊन परस्पर माझ्या अप्रोक्ष विचारलं की दीपेश परदेशीचा प्रशासनातला नगरपालिकेचा म्हणजे ती व्यक्ती कशी, पकड कशी, तर ते तुम्हाला आदराने सांगतील की दीपेश भाईचं काम इथं पटकन केलं जातंय माझ्या प्रभागामध्ये.
पकड कशी,
आणि मी तिथं मीटिंगमध्ये असेल किंवा इतर सर्व ठिकाणी असेल, मी आपलं माझ्या पद्धतीने सगळं त्यांना माझा स्वभाव माहिती, त्याच्यामुळं माझं नाव घेऊन जे तिथं लोक जातात ते कधी रित्या हाती नगरपालिकेत परत आलेले नाही. माझ्या संपूर्ण नगरपालिकेच्या असलेल्या शासनाच्या प्रशासनाच्या लोकांनी त्यांना सन्मान करून त्यांची कामं केलेली आहेत. त्याच्यामुळे दीपेश परदेशी हा नगरसेवक पाहिजे अशी लोकांची इच्छा आहे.
तर तुमच्या मतदारसंघातील मतदार सांगतात की दीपेश परदेशी हा निवडूनच येणार आहे. आता निवडणूक ही फक्त औपचारिकता राहिलेली आहे. हे जुन्नर शहरामध्ये जे लोक भाजीपाला विकायला येतात त्यांना अक्षरशः रस्त्यावर बसावं लागतं. तो तुमचं सुसज्ज मार्केट यार्ड आहे, तिथं लोक का जात नाही, नेमकं अडतं कुठे?
त्या ठिकाणी जे आपण भाजी मार्केट केलेलं आहे त्याची असलेली तांत्रिक अडचणी खूप आहेत, त्या ठिकाणी ते या ठिकाणी बोलणं उचित नाही. दुसरी अशी गोष्ट आहे की जरी म्हणजे तुम्ही मला म्हणजे मीच फक्त मार्ग सांगायचा, परंतु मला माझ्या प्रिय मतदार जनता तुम्ही मला मतदान द्या अगर नका देऊ, परंतु माझंही असं म्हणणं या ठिकाणी माझ्या मतदार बंधू भगिनींना, माझ्या शहरातील असलेल्या नागरिकांना असेल की जर कधी शासनाने किंवा नगरपालिकेने जर भाजी मंडई उभारली आहे तर आपण थोडीशी आपली मोटरसायकल चांगल्या ठिकाणी व्यवस्थित पार्क करून आपणही त्या ठिकाणी जिथं अधिकृतपणे शासनाने विकण्याची जागा दिलेली आहे तिथं जर आपण घेतलं तर जे अनधिकृतपणे लोक शहरामध्ये बसतात.
पण लोक तिथे भाजीपाला विकायला का जात नाही याचा काही सर्वे केला?
सर्वे याच्यासाठी केला की इतर ठिकाणी एक कायदा आहे की शेतकरी म्हणून कोणी कुठेही जाऊन भाजी म्हणजे त्यांची असलेली वस्तू विकू शकतो आणि वाहतुकीला अडथळा होतो.
वाहतुकीला अडथळा होतो ना,
म्हणून या ठिकाणी मी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब आणि यापूर्वीचे सन्माननीय आमदार अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून जिल्हाधिकारी साहेब, SP साहेब यांना मी अतुल शेठच्या माध्यमातून एक साहेबांना सांगितलं होतं की साहेब एक मीटिंग करून शहरामध्ये parking zone, no parking zone ह्या सगळ्या गोष्टी तयार करा. एक सफेद पट्टा मारा की या पट्ट्याच्या पलीकडे कोणी बसणार नाही, पलीकडे बसते तर त्याला दंड करायला लागेल. जसं शहरामध्ये असतं तसं म्हणजे अतिक्रमणाची गाडी आपण 24 तास फिरू, लोकांना बसायला पण जागा करा आणि न बसायचं हे पण ठरवून द्या, असं पण मी साहेबांना सांगितलं होतं. तर ठीक आहे, ते नंतर निवडणूक आली, काय गोष्टी झाल्या, परंतु जर मी नगरसेवक झालो तर शहरामध्ये पार्किंगची जी आता समस्या आहे त्याच्यामध्ये तांत्रिकदृष्ट्या मार्ग काढायचा आहे आपल्याला. आणि शहरामध्ये, जुन्नर शहरामध्ये एक चांगल्या प्रकारची भव्य अशी शंकरपुरा पेठेमध्ये पार्किंग उभी करायची शासनाच्या माध्यमातून.
तर या प्रभागामध्ये तुमची भावकीत पण लढत होते. दुसरी एक समोर लढत आहे, ते स्वतः नगरसेवक, त्यांची सुनबाई नगराध्यक्ष पदासाठी. काय मतदारांचा कल कसा राहील आणि नेमकं चाललंय काय, लोकांनी काय समजायचं?
नाही, आता तुम्ही जर कधी म्हणाल की भावकीत लढत होते तर आता लोकशाहीला काय गोष्टीला पर्याय नाही आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपण पुढे चालत असताना आम्ही मी कार्यकर्ता समाजमान्य आहे, तसं ते सुद्धा इतर पक्षमान्य कार्यकर्ते आहेत. म्हणजे आम्ही काय आमच्या उमेदवारी अशा लादलेल्या नाही किंवा आम्ही जाऊन तिथून काय असं परस्पर घेऊन आलेलं नाही. प्रत्येक पक्षात आमचं असलेले जे काय भावकी आहे, जे काय आमचे विषय आहेत, आमचे सहकारी आहेत, बंधू आहेत, त्या ठिकाणी माझे काही मामा आहेत, काही नातेवाईक आहेत, तर त्यांना पक्षाने असेल किंवा जनतेच्या असलेल्या बळावर सगळ्यांना उमेदवारी मिळालेल्या आहेत. आता ज्याचं काम जास्त चांगलं असेल, जो जास्तीत जास्त योग्य वाटत असेल, जो फक्त नावासाठी न करता लोकांच्या भल्यासाठी राजकारण करायचा प्रयत्न करत असेल, त्याला जनता 100% निवडून देणार आहे. जनतेला
तुमच्या नंतर दुसरा कोणाचा नंबर लागतो, दादू परदेशी की पापा खोत?
नाही, या ठिकाणी मला दोघंही समान आहेत आणि माझ्यानंतर कोण हा ठरवण्याचा हक्क मला नाही तर माझ्या जनतेला आहे. तो अजिबात माझा हक्क नाही, तो वैयक्तिक विषय आहे. परंतु याच्या माझ्यानंतर जर कोणी म्हणाल तर जे माझ्यासाठी काम करतात आत्ता, त्याच्यानंतर माझ्यानंतर 100% त्यांचा नंबर लागेल आणि मी त्यांच्यासाठी भविष्यात काम करणार याची ग्वाही तुम्हाला मी देतो.
तुमच्या प्रभागातले जे मतदार आहेत त्यांना तुम्ही काय आवाहन करा?
या ठिकाणी मी माझ्या मतदार राजाला आवाहन करेल की जुन्नर नगरपालिकेचं जे ऐतिहासिक महत्त्व आहे ते अबाधित ठेवण्यासाठी काही कट्टर लोक, काही जे काय लोक आहेत त्यांच्या त्या ठिकाणी जाऊन त्यांना त्यांच्या आरेला कार्य करण्यासाठी जुन्नर शहरामध्ये दीपेश परदेशी भारतीय जनता पार्टीच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीचे हिंदुत्ववादी विचार असलेले जे काही उमेदवार आहेत ते निवडून यावेत अशी या ठिकाणी माझी अपेक्षा आहे.
आता मला सांगा, सेना भाजप युती तुटली, आता ती तुटल्याचा तुम्हाला फायदा होईल का तोटा होईल काय?
सेना भाजप युती तुटली त्याचा फायदा 100% मला होईल नाही होईल तो विषय तिच्या संदर्भ होते.
शिवसेनेने जो विश्वासघात केला लोकांचं काय, लोक सपोर्ट तुम्हाला जास्त नाही करतील का त्यांना फटका बसेल, काय होईल?
100% माझे जे मतदार बंधू आहेत ते मला अतिशय म्हणजे आता काही लोक फोन करून विचारतात, काही स्वतः मला एक आनंदाची गोष्ट मी कमवलेली श्रीमंती म्हणजे मी शिवसेनेचा असताना मला या सगळ्या गोष्टी का करायला लागल्या हे म्हणून माझी सद्भावना म्हणून काही ज्येष्ठ नागरिक असतील, काही माझे भगिनी असतील, त्यांनी येऊन मला माझ्या घरी येऊन मला विश्वास देऊन गेले की जरी तुमच्यावर या ठिकाणी काही तुमच्याबद्दल चुकीचं घडलेलं असलं तरी आम्ही खंबीरपणे तुमच्या पाठीमागं भाऊ उभे आहोत, तुम्ही लढा, आम्ही 100% तुम्हाला विजयी करणार.
दीपेश परदेशी, आता तुमचं काम सगळ्या जुन्नर शहरवासियांना माहिती आहे, तालुक्याला माहिती आहे, तुमचं काम चांगलं आहे. तुमच्या वडिलांच्या निधनानंतर आईनं तुम्हाला वाढवलं, मोठं केलं. आज अतुल परदेशी पत्रकार म्हणून एक पुण्यामध्ये चांगलं काम करतोय, तुम्ही पण समाजसेवेचं काम चांगलं करताय. आजही तुमच्यामध्ये गरिबांबद्दल चांगलाच आदर राहिलेला आहे. जुने दिवस आठवल्यावर काय भावना?
100% वाणी साहेब तेच भावना असते की वास्तविक बघता मी एक व्यावसायिक होतो, परंतु एका सर्वसामान्य माणसाला जर कोणी त्याचं स्वतःच्या हक्काचा माणूस चांगला नेता जर नसेल तर त्याला व्यवसाय करताना इतर ठिकाणी ज्या काय अडचणी येतात त्या अडचणी फक्त जो गरिबीतून जातोय त्या अडचणी त्या गरिबीतून जाणाऱ्या माणसालाच कळत असतात आणि त्याच्या असलेल्या अडचणीला सामोरं जो धावून जातो तो खरा नेता म्हणावा असा मी विचार करत असतो. त्यामुळं माझ्या या प्रभागामध्ये मी ज्या परिस्थितीतून गेलेलो आहे सगळं मी भोगलेलं आहे, आत्ता पण भोगतोय. जे काय सामाजिक आर्थिक ज्या काय माणसावर जे काय संकटं येतात त्या संकटातून मार्ग कसा काढायचा, आपल्या असलेल्या जवळच्या लोकांना त्यांच्या असलेल्या संकट काळात मदत अंगा खांद्यानी का होईना कशी द्यायची याचे संस्कार आमच्या आईने आम्हाला दिलेले आहेत. आणि याचं असलेलं उदाहरण म्हणून मी नाही सांगत, माझे फेसबुक अकाउंटचे तुम्ही मागच्या कोरोना काळातील माझे सर्व हे बघा की मी माझा स्वतःचा जीव धोक्यात घालून त्या ठिकाणी मी सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि भविष्यातही करत राहणार आहे माझ्या जनतेसाठी. कारण गरिबी, त्याच्यानंतर जे काय सामाजिक आपण म्हणतो की माणसाचा कमीपणा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये मी हे सगळं भोगलेलं आहे. त्याच्यामुळं कुणाचं मी असं बघू शकत नाही, कुणावर झालेला अन्याय मी बघू शकत नाही, कुणाला असलेली वाईट परिस्थिती मी बघू शकत नाही. आणि त्याच्यामुळं आपण असलंच पाहिजे. मी थोडंसं मला इतर काय गोष्टींचं म्हणजे नॉलेज घेण्याचा पण छंद आहे, वाचण्याचा पण छंद आहे. त्याच्यामुळं मी काय माझे स्वतःचं काही असं म्हणतात की चांगली माणसं राजकारणात येत नाही म्हणून वाईटांना थोडं त्याच्यामध्ये जास्त संधी भेटती. तर जर परमेश्वर कृपेने आपल्याला थोडं परमेश्वराने दिलं आहे आणि ह्या हाताने जर कधी परत शहरातील जनतेची सेवा झाली, ज्या शहराने मला भरपूर भरपूर काय दिलं, ज्या शहरवासियांनी दिलं मला, धनरूपाने दिलं, मला पदरूपाने दिलं, त्यांची जर सेवा माझ्या हातून झाली तर निश्चितपणे मी म्हणजे आनंदी होईल अशी माझी अपेक्षा आहे.
आपल्यासोबत होते हे दीपेश परदेशी. दीपेश परदेशी हे जुन्नर नगर परिषदेचे माजी उपनगराध्यक्ष राहिलेले आहेत. एक कामसू कामाचा तरुण आहे. तर शेवटी निवडणूक म्हटलं का टीका टिप्पणी स्पर्धा आलीच. त्यांच्या समोर दादू परदेशी आहेत, पापा खोत आहेत. शेवटी मतदारांना कोणाला निवडायचं, कोणाला स्वीकारायचं, कोणाला नाकारायचं हा तुमचा प्रश्न आहे. पण दीपेश परदेशींचं काम आपण गेल्या 5 वर्षामध्ये नगरसेवक, उपनगराध्यक्ष म्हणून पाहिलेलं आहे. कामाच्या माणसाला साथ द्या अशा प्रकारचं तुम्हाला आव्हान असणार आहे. अर्थात कोणाला निवडायचं, कोणाला नाकारायचं हा अधिकार निश्चित तुम्हाला आहे. मतदारांनो, कोणाच्याही दहशतीला, दादागिरीला, आर्थिक प्रलोभनाला बळी न पडता जो कामाचा, जो तुमच्या साथ देणारा, जो तुमच्या विचाराला पुढे नेणारा अशाच उमेदवाराला विजयी करा असं विघ्नहर टाइम्सचं आव्हान आहे. दीपेश भाऊ, तुम्ही आतापर्यंत जे चांगलं कार्य केलेलं आहे, जनतेमध्ये तुमचा जो ठसा उमटवलेला आहे, तुम्हाला सुयश हो अशी प्रार्थना. प्रेक्षक हो, कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त VIGHNAHAR TIMES, शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.